जालना शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त संतोष खांडेकर यांना जामीन अर्ज मंजूर. एका महिनाभरानंतर उच्च न्यायालयात आज रोजी माजी आयुक्त संतोष खांडेकर यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. दहा लाख रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी मागील महिन्याभरापासून जालन्यातील कारागृहात बंदी होते. तर जालन्यातील काही सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला होता. अनेकदा त्यांचा जामीन नामंजूर करण्यात आला होता. जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना आज छत्रपती संभाजीनगरमधील उच्च न्यायालय यांनी आज रोजी मंगळवारी अखेर जामीन मंजूर केला आहे. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.